दांडवाडीतील आदिवासी विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ, पूर्वापार असलेली पायवाट बंद केल्याने विद्यार्थ्यांचा धोकादायक प्रवास. तळवली येथील शालेय व्यवस्थापन कमिटी शिक्षणप्रेमी अतुल दत्तात्रय मालकर यांनी दांडवाडी ते तळवली हा रस्ता पायमार्ग पूर्वीपासून वापरात होता, परंतु ABNL investment limited, Veraval, Gujarat या कंपनीने सदर जागेवरती संरक्षण भिंत बांधल्याने सदरची पायवाट बंद झाली असल्याबाबत तक्रार अर्ज शासनाकडे केला होता. त्या अनुषंगाने मंडळ अधिकारी वासांबे यांनी पंचासमक्ष पाहणी केली असता जागेवरती येण्या जाण्याकरिता असणारी पायवाट अडवून संरक्षण भिंत बांधल्याने पायवाट बंद झाल्याचे दिसून आले. शिवाय नकाशावरही पूर्वापार पायवाट असल्याचे निष्पन्न झाले. दरम्यान तळवली जिल्हा परिषद शाळेत पहिली ते चौथीत शिकणारी 25 विद्यार्थी हे दांड आदिवासी वाडीतील आहेत. या विद्यार्थ्यांना दांडवाडी डोंगरावरून तळवली असा रोजचा 1.5 किलोमीटरचा धक्कादायक प्रवास पायी हा करावा लागत आहे. प्रवासातील पायवाटेवर कंपाऊंड झाल्याने दांडवाडीतील विद्यार्थी धोकादायक मार्गाने शिक्षणासाठी प्रवास करत आहेत. प्रवास करत असताना डोंगरावरून येणारे पाण्याचे ओढे ओलांडून शिक्षणासाठी जीव मुठीत घेऊन हे चिमुकले विद्यार्थी ओढा ओलांडत असताना काही अनर्थ झाल्यास जबाबदार कोण, असा सवाल केला जात आहे. दांडवाडी डोंगरावरून खाली उतरण्याची ही पूर्वापार पायवाट अडविणाऱ्यांवर कारवाईची मागणी आदिवासी बांधवांनी केली आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी रिया खराडे, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.